नमस्कार मित्रांनो, तर आज अंडी आणल्या आणि अंड्याचे ना मस्त अंडाकडी तयार करायचे. तर चुलीवर मस्त उबळवून घेतल्या आणि आता सोलू राहिलो. तर सोलून आणि मस्त तेलात फ्राय करून घेऊ आणि आज मस्त चुलीवर अंडाकडी तयार करू. तर चला, पोरा आल्या मला सोलू लागायला मदत करता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की पहा आणि पहा चुलीवर आज कशी अंडाकडी बनवून दाखवतो. तर मित्रांनो, इकडं बाकीचा स्वयंपाक चुलीवर उरकत आलाय. आम्ही सोलून झाल्यासारखेचा
झाले एकदाशी सोलून. पोराने ते एक एक खाऊ नाही टाकला सोलता सोलता.
मी नाही खायला.
नाही खाला आणि पहिला कसा खायला सुरुवात केली. भारी लागता का?
हा.
मग कोड्याच ना खाणार, कोड्याच खाशील.
हम्म.
हां, बरं मग एवढी आता हे फ्राय करून काढायची ना. झालं सारखंच आहे मम्मीचा बाकीचा स्वयंपाक. इकडं कांदा भुजून घेतलाय आणि खोबरा भुजून घेतलाय. मस्त कांदा कुटून घ्यायचा कालबात्यात. इकडं खोबरा मस्त इळ्यानं कापून घेतलं भुजेल आणि कांदा सेपरेट फोडणीला कच्चा तो खोबरा एका दळून मिक्सरमध्ये घ्यायचा. घेतलाय मिक्सरमध्ये सगळा दळून. तर खलबत्त्यातला कांदा भुजेल कुटेल तो त्याच्यातच टाकलाय. आता आता उलते नाही ना अशा मधाव चिरा चिरा पाडून घ्यायच्या. जवळ दाखव, चिर पाडलो, चिरून घेतलो. तर मधाव अशी चिर पाडून घ्यायची एक प्रत्येक याला. प्रत्येक असा मधावता उलतीनं चिरून घ्यायचा. प्रत्येक चिरून घेतलं उलतीना. इकडं तेल ठेवलंय तापात कढईत. एकदम चुलीवर भारी, चुलीवर भारी टेस्टी लागतात. चुलीवरचा स्वयंपाक, गावरान स्वयंपाक. आणि तेल तापलं की नाही चेक करून घ्यायचं आहे. अशी फ्राय करायला टाकायचे प तेलात. मस्त लाल परतून घ्यायची, हलवायची उलटी पालटी. एक साईड परतून झाले का दुसरी साईड लगेच परतून घ्यायची. चांगली लाल परतून द्यायची. अशी दोन दोन टाकून प्रत्येक तेवढी परतून घ्यायची. अशी मस्त लाल परतून घ्यायची तेवढीची तेवढी. तर झाल्या तेवढी लाल परतून.
गरम तेलात सावद्याचे पाला आणि तो कांद्याची पेस्ट टाकले, मस्त गरम तेलात हलवून घ्यायची. चवीनुसार मसाला, हळद, मिरची, आपल्याला चव चवीनुसार जेवढा लागेल तेवढा घ्यायचा, कालवणानुसार जेवढा करायचा तेवढा. सगळं मसाला ते कांद्याच्या पेस्टमध्ये टाकून घ्यायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं ते गरम करून. फार मिक्स करून घ्यायचे हलवून हलवून. मस्त पेस्ट तयार झाले का त्याच्यात अंडी सोडायची, ते ते पेस्टमध्ये चांगले हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. त्याच्यात तांबटाची पेस्ट असते तर लईच भारी, पण मग आता सध्या आपल्याला तांबट नाही. आणि आल्याची पण पेस्ट, तांबट आणि आल्याची पेस्ट लागते, पण हे दोन्ही पदार्थ नाही आता आपल्याकडे. हळू आता हे वा मग खलबत्त्यात कुटेल आणि ते खोबरा मिक्सरमध्ये बारीक करेल त्यावरून टाकला. मग ते लाईटही गेली आता आपल्याकडे.
पाणी घे तर.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचा. आली बुवा लाईट आहे.
नाही.
आपल्याला चवीनुसार लागेल असा मीठ घ्यायचा टाकून द्यायचा जाळ करून उकळी व्यवस्थेवर. झाली बुवा चुलीवरची अंडाकडी तयार. मस्तपैकी उकळा आलाय आता, तर शिजले तर जमाय. तर चला बाकीची बासना तयार करतो, भाकरी बिकरी मोडतो, ताटा बिटा वाढतो.
दे आवरायचं अजून.
मस्त आज अंडाकडी एकदम गरम गरम तयार झाले. तर पहा अशी अंडाकडी राहते. आणि कांदा बिंदा घेतला जेवायला आणि इकडं तर पब्लिक डायरेक्ट मायांदी जेवायला बसले. मस्त झाले रे, भारी झाले का?
हा.
भारी झाले ना?
हा.
चला मग घ्या आता जेवण. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचे कमेंट कळवा आणि व्हिडिओ आणि इतरांना पण शेअर करीत जा. तर चला या अंडाकडी काय आलं, चला मी पण घेतो.